नमस्कार, मी वेदश्री पवार. नवी मुंबई संवाद चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. ठाण्यातील चैत्र नवरात्र उत्सव दोन हजार पंचवीसचा आजचा चौथा दिवस मोठ्या धूमधामने साजरा केला जात आहे. एकतीसाव्या वर्षी आयोजित केलेल्या या उत्सवाच्या चौथ्या दिवशी देवीची मनोभावे पूजा करून गोंधळाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी माननीय माजी खासदार राजन विचारे, माजी नगरसेविका श्री नंदिनी विचारे आणि युवा कार्यकारिणी सदस्य धनश्री विचारे उपस्थित होत्या. या विशेष प्रसंगी ठाणे लोकसभेतील उल्लेखनीय कामगिरीबद्दल नवरत्न आणि नवदुर्गा अशा पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले. हे पुरस्कार शिवसेना नेते श्री सचिन अहिरे यांच्या हस्ते वितरित करण्यात आले. यावेळी नवी मुंबईतील माजी नगरसेवक, नगरसेविका, पदाधिकारी आणि कार्यकर्ते देखील उपस्थित होते. चौथ्या दिवसाच्या या उत्सवात सहभागी सर्वांनी देवीच्या आशीर्वादाने आपल्या कार्यात अधिक प्रगती आणि समृद्धी प्राप्त हो अशी आशा व्यक्त केली.
वानखडे सर इथे उपस्थित आहेत. आम्ही त्यांनाही विनंती करतो, त्यांनी कृपया मंचावर येऊन या कार्यक्रमात सहभाग घ्यावा. वान
आपल्याला हा पुरस्कार प्रदान करताना आम्हाला अतिशय आनंद होत आहे. रेखाताई खोपकर यांच्या शुभ हस्ते हा नवदुर्गा पुरस्कार आपल्याला प्रदान केला जात आहे.
रंजनाताई शिंत्रे, आपलंही स्वागत.
ठाणे वैभव या वृत्तपत्रातून त्यांनी अनेक लेख लिहिले आहेत. रेडिओ विश्वास नाईन्टी पॉईंट एट यांचा आपल्या सगळ्यांच्या टाळ्यांच्या कडकडाटात सन्मान करत आहोत.
आचल वाजवते. लहानपणापासूनच तिने यामध्ये प्रावीण्य मिळवलेलं आहे आणि सध्या ठाण्यामधल्या ना
प्रधान नवी मुंबई जिल्हा महिला संघटक रंजनाताई शिंत्रे यांच्या हस्ते राजन विचारे यांच्या उपस्थितीत हा सन्मान आपण करीत आहोत.
त्यांची दोन पुस्तक परीक्षणं प्रकाशित झालेली आहे, दोन शोधनिबंध प्रकाशित झालेले आहेत आणि आतापर्यंत त्यांना आदर्श प्राध्यापिका पुरस्काराने सन्मानित करण्यात आलेलं आहे. रामसेना संस्थेकडून नारी तू नारायणी या पुरस्काराने देखील त्यांचा सन्मान करण्यात आलेला आहे. समर्थ फाउंडेशन
टाळ्यांच्या कडकडाटात आपण त्यांचं स्वागत करूया.
राज्यस्तरीय शिक्षक गौरव पुरस्कार
राबवलेला आहे आणि तो सातत्यानं सुरू आहे. पुरस्कार, कोमसाप युवा सन्मान, भाषा संवर्धक पुरस्कार, व्यास क्रिएशन्सतर्फे पुस्तक मित्र पुरस्कार असे अनेक पुरस्कार मिळाले. तसंच रंजनाताई शिंत्रे आणि अर्थातच
आतापर्यंत आपल्याला अनेक विषयी जनजागृती केल्याबद्दल आपल्याला मिळालेला आहे. तसंच ठाणे महानगरपालिकेचा ठाणे गौरव पुरस्कार आणि समाज गौरव पुरस्कार अशा अनेक पुरस्कारांनी आपण सन्मानित आहात. आणि
या पुरस् याला तर तीन राज्यस्तरीय पुरस्कार मिळाले. साहित्य अकादमी दिल्लीकडून अखिल भारतीय स्त्री लेखक संमेलन मध्ये मराठी भाषेच्या प्रतिनिधित्व करणाऱ्या लेखिका म्हणून त्यांची निवड झाली. तसंच दोन हजार चोवीसमध्ये दुबईतल्या पहिल्या विश्वमुक्त सृजन मराठी साहित्य संमेलनात त्यांनी विविधांगी भूमिका पार पाडली. आपलं अभिनंदन आणि आपल्याला भावी वाटचालीसाठी नवदुर्गा पुरस्काराद्वारे या आमच्या
शैक्षणिक क्षेत्रात योगाचं मोल योगाचं योगदान मोलाचं योगदान देणाऱ्या
श्री कलाधिपती, ज्यामध्ये पद्मभूषण बेगम परवीन सुलताना यांचा कार्यक्रम दोन हजार अठरा साली उस्ताद इर्शाद खान यांच्यासोबत सुद्धा त्यांनी बासरीवादन केलेलं आहे. पखवाजवादक पंडित भवानी शंकर यांचं वर्कशॉप
लक्ष अशा विविध मालिका आणि मराठी हिंदी चित्रपटात देखील त्यांनी स्पर्धा तसंच टॅग या ठाण्यातील अतिशय प्रतिष्ठित अशा ठाणे आर्ट गिल्ड या संस्थेशी त्या निगडीत आहेत. अशा निलिमा. यानंतर नवदुर्गा पुरस्कारानंतर अर्थातच नवरत्न पुरस्कार. सुरुवातीला काही
दिवाळी अंकाचे चार वर्ष त्यांनी संपादन केलेलं आहे आणि या दिवाळी अंकाला विविध संस्थांचे वीस
करून दिलंय. आपल्याला माहिती आहे, सी डी देशमुख ही संस्था सरकारी सेवेमध्ये I S officer घडवण्यासाठी मार्गदर्शन करतं. ग्लोबल हॉस्पिटलचं नर्सिंग विद्यालयाचं देखील त्यांनी ग्रंथालय सन्मान करत आहोत. तसंच माननीय सचिनजी आहेर आणि राजनजी विचारे यांच्या उपस्थितीत त्यांचा गौरव होतोय.
अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय परिषदांमध्ये त्यांनी सहभाग घेतला.
सर, म्हणजे वास्तव सांगायचं तर माझ्या पिढीने, म्हणजे मी सुद्धा काही आता लहान नाही, पण माझ्या पिढीने आणि माझ्या पुढच्या दोन पिढींनी अनिल हजारे सरांकडे हनुमान व्यायामशाळेत क्रीडा प्रशिक्षण.
सचिन आहेर यांच्या शुभ हस्ते हा आपल्याला गौरव प्रदान करण्यात येत आहे. ठाणे जिल्हा मराठा मंडळाचा सहकार क्षेत्रातील कामगिरीसाठी त्यांना सहकार पुरस्कार प्राप्त झालेला आहे.
वंचित शोषित समाजाच्या वस्तीमध्ये आहे. श्रमिक जनता संघाचे जनरल सेक्रेटरी, समता विचार प्रचारक संस्थेचे संस्थापक विश्वस्त, ऑल इंडिया बँक एम्प्लॉईज असोसिएशनचे राष्ट्रीय चिटणीस, All Trades Union in Maharashtra स्टेटचे को कन्व्हेअर, तसंच कामगार नेते गदा पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवण्याचं ते काम करत आहेत. राज्यस्तरीय नृत्य स्पर्धेत परीक्षक म्हणून देखील त्यांनी काम केलं आहे. जल्लोष ग्रुपचे संस्थापक, कोमसाप ठाणे शहर, समर्थ भारत व्यासपीठ याच्याशी निगडीत.
प्रथम पा क्रमांकाचं पारितोषिक मिळवलं. अनेक त्यांना पुरस्कार देखील मिळालेले आहेत आणि सध्या नादब्रह्मांड भजनी मंडळ ठाणे या समूहामध्ये एक प्रमुख गायक म्हणून ते कार्यरत आहेत. व्हॉइस ऑफ कोकरी.
आली गर्दी आईचा सोहळा बघायला, काळूचा सोहळा बघायला. मांढर गावात झाली गर्दी आईचा सोहळा बघायला, काळूचा सोहळा बघायला. उशीर झाला माझ्या काळूबाईचा छबिना निघायला, उशीर झाला माझ्या काळूबाईचा छबिना निघायला, उशीर झाला माझ्या. होई जीवाची लाई लाई अजून दिसना काळूबाई, होई जीवाची लाई लाई अजून दिसना काळूबाई. हो मांढर गडाची ती आहे वेणी मागायला, चाफ्याची वेणी मागायला. उशीर झाला माझ्या, उशीर झाला माझ्या काळूबाईचा छबिना निघायला, उशीर झाला माझ्या काळूबाईचा छबिना निघायला. अग अंबाबाई लाड लाड ये ग, धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग. अंबाबाई लाड लाड ये ग, अंबाबाई लाड लाड ये ग. काग धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग.
तू ग सत्वाची खरी अंबाबाई, तुझ्यामुळे मी आलो पायी पायी. तुझ्यामुळे मी आलो पायी पायी, तुझ्यामुळे मी आलो पायी पायी. अग चल ग पुढं, तू चल ग पुढं, मी ग तुझ्या माग. काग धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग, धरीलास राग.
काय झालं? गेले ते. तुला भेटली वाईट ना? बोलला पण नाही तो, बोलला पण नाही चालला.
साहेबांनी मला धावताना बघितलं तेवढंच बस झालं.
पंढरीनाथ.
महाराज की.
आपला भारत देश सगळ्याच बाबतीत श्रीमंत होता, हे सगळ्यांनाच ठाऊक आहे. पण एका बाबतीत तो सगळ्यात श्रीमंत होता.
कुठल्या?
पाण्याच्या. देवाच्या भूमीला कोणाची नजर लागली आणि पाण्याविन माणसाची जिंदगी पाण्याची, हे जीवन न चाले पाण्याविण. नाही पाणी आभाळात, नाही खोल जमिनीत, नाही पाणी विहिरीत, नाही नदी नाल्यात.
पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं. अहो पण महाराज, पाणी कुठं हरवलं, कसं हरवलं आणि कोणी हरवलं?
ओ, या माणसाने तोडली जंगल झाडे, बांधले मोठमोठाले वाडे, पाडले निसर्गाचे तुकडे, धरणी मायटा हो फोडे. वरुण राजाची माया सरली, आकाश कोपल. वरुण राजाची माया सरली, आकाश कोपल. अन पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं. शिंग्यावाडी बळीराजाचं शेत पेटलं, शिंग्यावाडी बळीराजाचं शेत पेटलं. पाणी हरवलं कोणी ते चोरलं, पाणी हरवलं कोणी ते चोरलं.
राजन विचारेंनी ही जी कौतुकाची आणि
आदेश भाऊजी आणि सुचेता पाटणेकर हे दोघेही येणार आहेत, तेव्हा आपण सर्वांनी आवर्जून
काम केल्याची जी थाप पाठीवर दिलेली असते, त्याच्यामुळे उत्साह वाढतो आणि याच्या पुढे आणखीन काम करण्यासाठी शक्ती मिळते. म्हणून हे असे पुरस्कार खूप आम्हाला सपोर्ट करणारे असतात.
वायकर दोन.
या मंडपामध्ये देवीच्या प्रांगणात या देवी भक्तांना दाखवायचं आहे.
अ, अनेक वर्ष नवदुर्गा पुरस्कार देत आहेत, नवरत्न पुरस्कारही चालू केलेत.
सर्व गोंधळी बंधूंना वरती व्यासपीठावरून आपला कलाविष्कार सादर करायचा आहे.
अर्थातच आनंद झाला आहे पुरस्कार मिळाल्यामुळे. यामुळे मला तरी वाटतं की ठाणे शहरातले आणि ठाणे शहराच्या आजूबाजूला जी जी माणसं वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये काम करतायत त्यांना एक ओळख मिळते आणि त्यांच्या कामाची माहिती इतरांना मिळते.
धन्यवाद.
हे एक महत्त्वाचं असं एक कार्य म्हणू काही योगदान म्हणू या दृष्टीने ह्या स संयोजकांकडून आणि खासदार राजन विचारे यांच्या आणि यांच्या त्यांच्या सर्वच एकूण जी टीम आहे त्यांच्याकडून केलं जातं आहे. त्यासाठी त्यांचे मनापासून आभार. आणि ठाणेकरांसाठी ठाणेकरांनीच केलेला हा एक घरचा असा अनौपचारिक कौतुक सोहळा आहे, त्यामुळे मनापासून आनंद झाला आहे. जे इतर सगळे पुरस्कार प्राप्त मानकरी आहेत, मान्यवर आहेत, त्यांचेही मनापासून आभार. आणि पुढल्या पिढीने जे काही आत्ता इथे सादरीकरण केलं, सगळ्याच म्हणजे संस्कृती, शिक्षण आणि इतर सर्व अर्थकारण ह्या सगळ्याच क्षेत्रातल्या मान्यवरांचा आत्ता इथे सन्मान केला गेला, त्यासाठी आयोजकांचे मनापासून आभार. आणि सर्वच ठाणेकरांनी याला या आम्हाला एक कौतुकाची थाप दिली. हा एक घरचं कौतुक असतं, हवं असतं कोणत्याही कलाकाराला किंवा काम करणाऱ्या माणसाला, ते मिळालं, त्यासाठी मनापासून आनंद होतोय आणि आभार. धन्यवाद.
नमस्कार, माझं नाव सोहम सचिन गायकवाड. हा नवदुर्गा व नवरत्न पुरस्कार ऑर्गनाईज राजन साहेब विचारे यांनी केल्याबद्दल त्यांचे मनपूर्वक मनपूर्वक आभार. खरंच हा कार्यक्रम खूप छान झाला आणि तसेच सगळ्यांना अशी इतर संधी सगळ्यांना संधी दिली त्याबद्दल खरंच राजन सा राजनजी विचारे साहेबांचे मनपूर्वक आभार.
अशाच ताज्या आणि माहितीपूर्ण बातम्यांसाठी नवी मुंबई संवाद चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नवीन व्हिडिओंचे अपडेट्स पटकन मिळवा.